नमस्कार, ललितप्रियाज किचनमध्ये मी प्रियांका तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मकर संक्रांती स्पेशल आपण आज इथं बिनपाकाची खुसखुशीत तिळवडी बनवलेली आहे. मकर संक्रांती सण हा ऐन थंडीमध्ये येतो आणि थंडीमध्ये तीळ आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण करण्याचं काम करतं, तर गूळ हे आपल्या शरीराला म्हणजे हाडांना बळकटी देण्याचं काम करतं. तर अशी ही बिनपाकाची खुसखुशीत तिळवडी बनवण्यासाठी मी इथं एक वाटी सफेद तीळ घेतलेले आहेत. हे सफेद तीळ साधे म्हणजे गावरान आहेत. तुम्हाला जर हे नाही मिळाले तर पॉलिशवाले जरी घेतले सफेद तीळ तरी चालतील. तर हे मी साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी मध्यम गॅसवर छान भाजून घ्यायचे आपण. लक्षात ठेवा, तीळ हे जास्त हलके असतात, त्यामुळे याला जास्त वेळ भाजायचं नाही, कारण जर जास्त भाजले गेले तर हे कडवट लागतात चवीला. तीळ भाजल्याचा खमंग वास यायला लागला आणि थोडे तीळ तडतड असे उडायला लागले की समजून जावं आपले तीळ भाजून झालेत. आता हे भाजलेले तीळ मी बाजूला काढून घेते. आता त्याच कढईमध्ये मी एक वाटी शेंगदाणे भाजायला घेते. हे शेंगदाणे सुद्धा आपण मध्यम गॅसवर सतत चालवत राहायचे. शेंगदाणे आपण छान खरपूस भाजून घ्यायचे, कारण शेंगदाणे थोडे जरी कच्चे राहिले तर ते आतून खराब होण्याची शक्यता दाट असते. मग ही वडी जी आहे ती महिनाभर टिकत नाही किंवा खवट लागते मग चवीला. आता अशा तऱ्हेने आपले शेंगदाणे सुद्धा इथं भाजून झाले. आता या भाजलेल्या शेंगदाण्याला थंड करून हातावर चोळून याची जमतील एवढी साल काढून घ्यायची. आता इथं मी एक वाटी तीळ, एक वाटी शेंगदाणे, थोडीशी वेलची आणि जायफळची पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर मी इथं 2 वाटी गूळ घेतलेला आहे. लक्षात घ्या, 1 वाटी तीळ, 1 वाटी शेंगदाणे तर 2 वाटी गूळ घ्यायचं आहे आपल्याला इथं. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे आपलं. याने आपली वडी जी आहे ती छान खुसखुशीत होईल. आता इथं जो गूळ घेतलेला आहे मी तो साधा आहे, म्हणजे सेंद्रिय आहे. इथं चिक्की गूळ नाही वापरायचा, कारण चिक्की गूळ वापरल्यामुळे आपली वडी जी आहे ती कडक होते. तर इथं मी सगळ्यात आधी मिक्सरला शेंगदाणे बारीक करून घेते. आता यामध्ये मी जी वेलची आणि जायफळची पावडर करून घेतली होती ती सुद्धा टाकलेली आहे. आता इथं शेंगदाणे आपण बघा बारीक करून घेतलेत. अगदी बारीक नाही करायचे, ऑन ऑफ ऑन ऑफ करत आपण याला बारीक करून घ्यायचं. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जे तीळ आपण भाजले होते ते तीळ सुद्धा बारीक करून घेतलेले आहेत. आता तीळ आणि शेंगदाणे बारीक करून झालेत आपले. आता ज्या ताटामध्ये आपल्याला ही वडी थापून घ्यायची त्या ताटाला आपण सर्वात आधी तूप लावून त्याला तुपाने थोडंसं ग्रीस करून घेऊया. आता याच वेळेस मी कढई गॅसवर गरम व्हायला ठेवली होती, ती कढईसुद्धा आता गरम झालेली आहे. आता आपण इथं 1 चमचा तूप टाकून घ्यायचं आणि तूप थोडंसं गरम झालं की या कढईमध्ये जो गूळ घेतला होता 2 वाटी, हा गूळ मी किसून घेतलेला आहे. किसून घेतलेला गूळ पटकन मेल्ट होतो, म्हणजे वितळतो. तर लक्षात ठेवा, गूळ हा नेहमी किसून घ्यायचा. आता यामध्ये मी साधारण 2-3 चमचे फक्त पाणी घातलेलं आहे. यामुळे काय होतं, आपला गूळ पटकन वितळतो. यात आपल्याला जास्त पाणी याच्यापेक्षा घालायचं नाही बरं का, कारण आपल्याला इथं गुळाचा पाक करायचा नाही. फक्त आपण हा गूळ वितळून घेणार आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये हा आपला गूळ वितळतो.
आता ही सगळी प्रोसेस आहे ना आपण बारीक गॅसवर करायची, म्हणजे मंद, अगदी मंद गॅसवर. हां, आता हा गूळ आपली वडी करण्यासाठी परफेक्ट तयार झाला की नाही कसं ओळखायचं, इथे बघा आता या गुळामध्ये ना बुडबुडे यायला लागलेत. हे असे बुडबुडे यायला लागले की समजून जायचं की आपला गूळ आता वडी करण्यासाठी परफेक्ट तयार झाला आहे. आता अगदी याच वेळेस आपण जे शेंगदाण्याचं आणि तिळाचं जे कूट करून घेतलं होतं हे आपण आता यामध्ये एकत्र करून घ्यायचं. ही सगळी प्रोसेस आपण मंद ते मध्यम गॅसवरच करायची. हे सगळं मिश्रण आपण सतत ढवळत राहायचं, म्हणजे ह्याला खाली लागून नाही द्यायचं. हे बघा आता गूळ यामध्ये छान मेल्ट झालाय आणि हे सगळं मिश्रण जे आहे ना ते आता कढईला सोडायला लागले, एकजीव व्हायला लागले. आता असं ज्यावेळेस दिसेल त्यावेळेस आपण आता हे मिश्रण वडी थापण्यासाठी योग्य आहे समजायचं. आता गॅस बंद केला आहे मी. आता हे गरम गरम मिश्रण आपण ताटामध्ये काढून घ्यायचं आणि याला आता पहिल्यांदा हाताने थापून नाही घ्यायचं, कारण हे मिश्रण जास्त गरम असते, हाताला चटके बसतात. त्यासाठी आता याला मी थोडंसं उलटण्यानं असं दाबून घेते. हे मिश्रण अगदी गरम असतानाच याच्या वड्या आपण थापून घ्यायच्या, कारण त्यानंतर थंड झाल्याने त्याच्या वड्या पडत नाहीत. आता हे प्रोसेस पटकन होण्यासाठी इथं मी एका फुलपात्राला थोडंसं तूप लावून घेतले आणि पटपट या वडीला मी थापून घेतले. हे बघू शकताय अगदी छान एकसारखी आपण ही वडी आता थापून घेतली आणि मी लगेचच याच्या आता वड्यासुद्धा पाडून घेणार आहे. तर एखादं सुरी घेऊ शकता तुम्ही आणि त्या सुरीला थोडंसं तूप लावायचं आणि त्याने मी या वड्या छान एकसारख्या पाडून घेते. चौकोनी किंवा कापणीच्या आकारात जशा तुम्हाला आवडतात तशा तुम्ही इथं वड्या पाडून घेऊ शकता. तर इथं मी चौकोनी वड्या पाडून घेतलेल्या आहेत आणि या वड्या थंड झाल्या की अगदी सहज निघतात. तर अशा पद्धतीने आपण अगदी 10 ते 15 मिनिटात ही तीळवडी बनवलेली आहे आणि ती सुद्धा बिना पाकाची आणि पाकाचा झंझट नाही, म्हणजे अगदी नवशिके आहे कुणीही असू दे ही वडी अगदी आरामात बनवू शकतो. तर अशी ही वडी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि यासोबतच माझ्या मकर संक्रांती स्पेशल इतर रेसिपीसुद्धा नक्की बघा. आणि रेसिपी आवडली किंवा समजून सांगण्याची पद्धत आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि आता लास्ट बट not least, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा आपुलकी वाढवा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर भेटूयात पुन्हा एकदा अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.